करून दिली, ते डीपी शेतकरीकडून तुम्ही पैसे घेतले, ते डीपी तिथे बसवली आहे शेतकरींना. एका तालुक्यामध्ये दोनशे डीपीया दिली आहे. शेतकरीकडून पैसे घेऊन तुम्ही ते इथून शासनाकडून डीपीया घेतल्या आणि तिथे बसवल्या, अशी तक्रार मी दिली आहे. काय चौकशी केली त्याच्या उत्तर द्या पहिले. तुम्ही जरी नवीन आले असेल तर अहवाल घेतला तेव्हा तुम्ही काय घेतलं ते सांगा. साधा एक उत्तर नाही दिला मला. मी एक तक्रार केली, नंतर तुम्ही लेखी अहवाल, दुसरी डीपीडीसी आली तोपर्यंत एक साधा पत्र दिलं नाही. आम्ही काय कारवाई केली, काय चौकशी केली, खरं आहे का खोटं आहे, द्यायला पाहिजे की नाही? तिथून ज्या शेतकरीची मागणी केली त्याला सांगितले आम्ही तुम्हाला डीपी देतो, त्या शेतकरीकडून पैसे घेता. याच्या जास्त उदाहरण आम्ही बी आम्ही शेतकरी आहे. आज मी आमदार आहे, पण याच्या आधी आम्ही सुद्धा पैसे दिले आहे, तुम्हाला डीपी देतो पण एवढे पैसे द्या. त्या पद्धतीचे ते डीपी त्याच्यात झाले आहे. कारवाई का करत नाही?
नऊ वर्ष झाले ना त्या गोष्टीला.
नऊ वर्ष काय दुरुस्तीच करत बसायचे का?
डेप्युटी इंजिनियर साहेब, आपण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांकडे माहिती घेतली का कार्यवाहीचा?
चव्हाणा तुम्हाला बोलवलं आहे ना तिथे वरती.
कमसे कम पाच सहा वेळा डीपीडीसी मध्ये हा विषय आला आहे. फक्त ऐकण्यासाठी येता का इथे? का आम्ही वेळे झाला आहे तो तोच विषय मांडायचा दर दर डीपीडीसी मध्ये. एक वेळा त्याला संपवलं पाहिजे. नऊ वर्षामध्ये जर तोच विषय चालत असेल, एक बिल्डिंगची मुदत जर दोन वर्ष असेल तर नऊ वर्षापर्यंत तुम्ही त्याला काय बघता? का तो तुमच्या जवळ आहे का ठेकेदार?
साहेब, माझी विनंती माझी विनंती आहे, डीपीडीसी मध्ये ठराव करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
मला सांगा.
खरं म्हणजे कोणी असेल, कार्यकारी अभियंता असेल, तो ठेकेदार असेल.